नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील महिलांसाठी आणखी एक खास योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली असून या संदर्भात दिनांक 9 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पाहूयात. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राज्यामध्ये राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप याप्रमाणे आहेत. महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे, राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे, राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, तसेच महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे, तसेच या योजनेतील एकूण तरतुदीच्या 25% इतकी रक्कम शासनाद्वारे निर्विष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गातील महिला तसेच आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिलांकरिता राखीव ठेवण्यात येणार आहे. तसेच राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यावरील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान 1 लाख ते कमाल रुपये 25 लाखापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून लाभ घेण्यासाठी आवश्यक असणारी पात्रता याप्रमाणे आहे. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील startup असणे आवश्यक असणार आहे. तसेच सदर startup मध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापक यांचा किमान 51% वाटा असणे आवश्यक असणार आहे. तसेच महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स किमान 1 वर्षापासून कार्यरत असणे आवश्यक असणार आहे. तसेच महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असणे आवश्यक असणार आहे. तसेच महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. या योजनेच्या माध्यमातून लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या ww.msins.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निःशुल्क पद्धतीने अर्ज सादर करायचे आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.